नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा पुढील एकोणीसवा हप्ता कधी मिळणार याची नवीन तारीख आज केंद्र सरकारकडून समोर आली आहे, जे की स्वतः त्यांच्या अधिकृत अशा वेबसाईटवर कालपासून पाहायला मिळत आहे. तर मग ती नेमकी कोणती तारीख आहे आणि त्या दिवशी तुम्हाला किती रुपयांचा हा एकोणीसवा हप्ता मिळणार आहे, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्ता कधी मिळणार हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून देशभरामधील शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. खरे तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या योजनेचा मागील अठरा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळाला आहे आणि या योजनेचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचे पैसे हे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यामध्ये येत असतात आणि यानुसारच या योजनेच्या पुढील एकोणीसाव्या हप्त्याचे पैसे हे फेब्रुवारी महिन्यामध्ये येतील अशा प्रकारची शक्यता सध्या तज्ज्ञांकडून वर्तवण्यामध्ये आली आहे. आणि या योजनेअंतर्गत एका आर्थिक वर्षामध्ये सहा हजार रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये येतो. प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे हे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत असतात. तर मग यानुसार या योजनेचा पुढील हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशा प्रकारची शक्यता सध्या व्यक्त करण्यामध्ये येत आहे. परंतु याबाबत अजून देखील केंद्रामधील सरकारकडून कोणतीच अधिकृत अशी माहिती हाती आली नाहीये. परंतु काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून फेब्रुवारीमध्येच या योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे अशा प्रकारचा दावा करण्यामध्ये येत आहे. आणि नक्कीच जर फेब्रुवारी महिन्यामध्ये या योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे. तसेच महत्त्वाची बाब अशा प्रकारची आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या नमो शेतकरी योजनेचा पैसा देखील फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग पी एम किसान योजनेचे पैसे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तसेच नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते मिळाले असून शेतकरी बांधव सहाव्या हप्त्याची आता वाट पाहत आहेत. नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा मागील अठरा हप्ता हा सोबतच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता आणि यामुळेच नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता हा सोबत मिळणार का हे देखील पाहण्यासारखे असणार आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी संसदीय समितीने शिफारस केली आहे. यामध्ये किसान सन्मान निधी योजनेची रक्कम वाढवण्यास सांगण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणारी रक्कम सहा हजार रुपयावरून बारा हजार रुपयापर्यंत वाढवण्याची सूचना करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे खरोखरच या योजनेचे पैसे वाढणार का ही देखील गोष्ट पाहण्यासारखी असणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.